नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता मुळा मुठा नदीच्या पात्र दिसणाऱ्या येरवड्यातल्या पुलावर घेऊन आलेलो आहे. पूर ओसरलाय आता, तरीही नदीचे दोन्ही काठाला स्पर्श होईल इतक्या पद्धतीने पाणी वाहत आहे. पलीकडे तुम्हाला येरवड्याचं मेट्रो स्टेशन मेट्रो मार्गावरचं दिसत आहे. त्याचबरोबर तिथे झाडीच्या खाली जे डबर दिसतंय दगडी, ते बंधारे बांधायचं जे काम चालू आहे दोन्ही किनाऱ्यांना बंदिस्त करून, तसंच काम इथंही चालू आहे. आणि इथं नदीपात्रातील रस्ता करायचं काम चालू आहे, जो कदाचित मुंढव्यापासून निघून हा कदाचित संगमापर्यंत नेण्याचा त्यांचा मानस आहे. आणि त्यामध्ये चालू असलेलं पाईपचं बांधकाम, दूरवर तुम्हाला पाईप दिसत आहेत, कमीत कमी ते 1200 किंवा 1500 mmचे तरी असावेत व्यास त्याचा. आणि इथं यांनी डबर टाकून म्हणजे पिचिंग करून बंधारा घालण्याचा वरती RCC wall दिसते तुम्हाला. आणि इथे मागेही तुम्हाला काही रिटेनिंग वॉल बांधत असल्याचं दिसत आहे. आणि पलीकडे तुम्हाला या पिचिंगच्या अनुषंगाने पलीकडे गवत लावून किंवा काही झाडी उभारून काही सुशोभीकरण केल्याचं दिसत आहे. आता हे कितपत टिकेल, कितपत जगेल, कितपत स्थायी राहील, ह्या सगळ्या शंका कुशंका आहेत. कारण हाय फ्लड लेवलला जेव्हा नदी वाहील तेव्हा हे वर जे RCC wall आहे तिथपर्यंत पाणी धडका मारायला नक्कीच येईल याची मला खात्री आहे. कारण तिथपर्यंत त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे ह्या टोकाला सुद्धा पाणी आलेलं आम्ही पाहिलेलं आहे. परंतु आता त्यांनी हा सगळा भराव टाकल्यामुळे पाणी तेवढ्या उंचीला येणार नाही अशी अपेक्षा आहे. आता इथे पण सुद्धा काम चालू असलेलं तुम्ही पाहू शकता. या बाजूला दूरवर तुम्हाला काही झाडी पण दिसत आहेत, त्याच्यामध्ये वाहून आलेला कचरा अडकलेला आहे, म्हणजे छोटी बेटं तयार झालीत. पलीकडून मेट्रो रेल्वे येत आहे, तुम्हाला दिसत असेल, ती कल्याणी नगरवरून आलेली आहे आणि तर ते येरवड्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आणि इथून तुम्हाला आता ह्या कॅमेऱ्याची उजवी बाजू म्हणजे तुमच्या स्क्रीनला उजवीकडे आहे ते कोरेगाव पार्क, नदीच्या डावीकडे आहे ते कल्याणी नगर. कल्याणी नगरमध्ये झालेल्या मोठमोठ्या इमारती, मॉल, मल्टिप्लेक्स इथून दिसत आहेत, IT centre दिसतंय. या ज्या तीन चिमण्या दिसत आहे तुम्हाला काळ्या रंगाच्या, ती येरवड्याची विद्युत दाहिनी आहे.
तिथं प्रेतांवर अंतिम संस्कार करण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आणि दाखवण्याचा मुद्दा एवढाच की आपण नदीपात्रात आपल्या मनाला वाटेल तशा पद्धतीने सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय, कारण रस्त्यावरचं वाहतुकीचं व्यवस्थापन आपल्या क्षमतांबाहेर, आपल्या बुद्धीबाहेर, आपल्या शक्तीबाहेर चाललंय. त्यामुळे आता आपण निसर्गाचा घास घ्यायला टपलेलो आहोत. त्यामुळे उपलब्ध जागा फक्त एवढीच आहे, नदीचं पात्र. ते पात्र काय 12 महिने पूर्ण क्षमतेने वाहत नाही. त्यामुळे जेवढी जागा उपलब्ध आहे तेवढी ताब्यात घ्यायची आणि त्याच्यावर कामं करायची, असा हा सगळा प्रकार आहे. तो कितपत यशस्वी होईल हे येणारा काळच सांगणार आहे. परंतु निसर्गावर चाललेलं हे अतिक्रमण, आक्रमण निसर्ग वेळोवेळी उलथवून लावेल याबद्दल आपण शंका मनात बाळगू नये, कारण निसर्गाकडं तेवढी ताकद आहेच. पृथ्वीवर माणूस उपरा आहे तो कायम उपरा राहील, कारण त्याचं स्वतःचं असं कुठलंही अस्तित्व नाही आहे, स्वतःचं असं काही निर्मिती नाही आहे. म्हणजे मी नैसर्गिकबद्दल बोलतोय. कृत्रिम निर्मिती किंवा बाकीचं काही निर्मिती ही विविध साहित्याच्या अनुषंगाने होत असते. निसर्गाला त्याचं माणसाचं कॉन्ट्रीब्युशन काय, सहभाग काय? शून्य. उलट निसर्गाला केर, कचरा, मलमूत्र आणि घनकचरा, प्रदूषण या सगळ्या गोष्टी मानवानेच दिलेल्या आहेत. निसर्गाभिमुख राहायचं, निसर्गपूरक जीवन जगायचं असं काही शिकवण्यात आलेलं नाही आहे. आणि शिकवण्यात आलेलं असलं तरी ते कानामागे टाकण्यात आपण सगळे उस्ताद आहोत, वस्ताद आहोत. त्यामुळे संत वाहते मुळा मुठा माई. पुराचं पाणी ओसरल्यामुळे ती आता बऱ्यापैकी संत होऊन भीमा नदीच्या दिशेने मार्गस्थ होऊन उजनीमध्ये जाऊन विसावणार आहे. या आपल्या पुण्यातल्या मुळा मुठा मातेला एक प्रकारे आपल्या गंगा नदीलाच आपण नमस्कार करूया आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण करूया. हा दुसरा पूल आहे. शेजारी जो दगडी पूल दिसतोय तुम्हाला तो मूळ पूल 1867 साली बांधलेला ही फिट्स गेरॉल्ड. वर जो पूल दिसतोय तो तुमचा मेट्रोचा पूल आहे. याबद्दल आपण मागे बोललेलो आहोत. हा पूल आहे तो शिवाजीराव भोसले यांनी उद्घाटन केलेला किंवा काय भूमिपूजन केलेला. हा डावीकडचा स्क्रीनच्या डावीकडे बनगार्डनच्या दिशेने आणि ही जी वाहनं येत आहेत इकडे आपल्या या तुम्ही स्क्रीनवर पाहताय ती खडकीवरून आलेली आणि नगर रोडवरून आलेली वाहने आहेत. आणि हे मुळामुठेचं पात्र तुम्ही पाहत आहात. असो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय. जय श्रीराम.